हाय, हॅलो, नमस्ते, श्रीस्वामीसमर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? आशा करते मस्त असणार, मजेत असणार. तर आम्ही आज निघालो आहे इटलीसाठी आणि अदितीच्या बाबांची सकाळची देवपूजा झालेली आहे. माझी पण आंघोळ वगैरे सर्व मी करून घेतली आणि त्याच्यानंतर माझी पण थोडी त्यांची ते तर पूजा करताच, पण मग मी पण थोडीफार माझी पूजा करते. तर मी आज काही पूजा वगैरे केली नाही, कारण थोडी घाईत होते म्हणून. नाहीतर माझी नॉर्मल असं थोडं वाचत असते आणि फोटो वगैरे पुसून घेत असते. पण फक्त आज थोडं घाई असल्यामुळे नमस्कार करून घेतला. आणि जेव्हा पण कुठे मी जाते, म्हणजे लांब वगैरे 3-4 दिवसासाठी जायचं असलं तर सोबत मी माझी माळ घेऊन जाते. त्याने काय होते ना, असं महाराजांचा आशीर्वाद असल्यासारखं वाटते. तर आज फक्त नाश्ता करायचा होता, कारण आज आम्ही माझ्या मैत्रिणीकडे चाललो आहोत एरलांगनला. तर एरलांगन इथून काहीतरी 400 का 500 किलोमीटर आहे. तर तिथं आम्ही दुपारपर्यंत पोचून जाऊ, म्हणजे हिल्डेशिमपासून न्यूरंबर्ग, सॉरी न्यूरंबर्गला. एरलांगन आणि न्यूरंबर्ग जवळच आहे. तर आम्ही न्यूरंबर्गला जाणार आहोत. तर दुपारचं जेवण ती बनवून ठेवणार आहे, त्याच्यामुळे मग सकाळी फक्त थोडंफार नाश्ता वगैरे आणि मुलींना खाण्यासाठी रस्त्याने थोडं लागेल ते मी सोबत घेणार आहे. तर नाश्ता चहा वगैरे झालेला होता आमचा आणि अदिती आणि अन्वी अजून पण झोपलेली आहे. थोडं सकाळी निघण्याचा विचार आहे. अजून एक मैत्रीण येत आहे, तर ती हॅनोवरहून येत आहे. ती निघाल्यानंतर मग आम्ही घरून निघू. तर मग तिला थोडा टाईम लागत होता. तर इथं अदिती आता उठलेली आहे. तिची आंघोळ वगैरे काहीच केली नाही, तिला फक्त कपडे घालून घेतले मी, कारण की थोडं तिथं गेल्यानंतर आंघोळ वगैरे करीन. आता जर त्यांची आंघोळ वगैरे सर्व करत बसले तर मग टाईम होईल. तसा तर तिला थोडा टाईम होणार आहे. तिने मेसेज केला होता की ती 8पर्यंत पोचून जाईल. तर म्हटलं तोवर ती घर वगैरे सर्व क्लीन करून घ्यावं, जसं की भांडे वगैरे काढून घेतले रात्रीची, त्याच्यानंतर सकाळचे जे भांडे आहेत थोडेफार ते डिशवॉशरला लावून दिले, किचनचा ओटा वगैरे सर्व पुसून घेतला आणि त्याच्यानंतर झाडू वगैरे मारून घेतला, कारण की लगभग 8 दिवस आम्ही तिथं थांबणार आहे.
आणि आता टग्गू पण उठली, दोघींची पण मी केस वगैरे करून दिले, झाडू वगैरे सर्व क्लीन, जे घरातलं क्लीन करायचं होतं कचरा वगैरे बाहेर फेकून दिला. त्याच्यानंतर मुलींना फक्त केस त्यांचे विचरून घेतले, ब्रश वगैरे केला. खायला ते अजून पण काही नाही म्हणत होते, कारण जस्ट उठले होते, त्याच्यामुळे त्यांना अजून खायला काही पाहिजे नव्हतं. दूध वगैरे पण त्या पित नाही सकाळी. तर तुम्ही बघू शकता इथं झालेली आहे आपली गाडी आता पॅक, आणि थोडं वरती सामान घेतलेलं आहे खाण्यापिण्यासाठी. आणि इथं मुली पण <laughs> पॅक झालेले आहे आणि त्यांच्याजवळ थोडं ब्रेड वगैरे असं ठेवलं आहे मी. तर देवाचं नाव घेऊन आम्ही निघालो आता इटलीसाठी. हिल्डेशाईमवरून निघालो तर एक दोन स्टॉप पण घेणार आहे मधात. थोडं समोर एक स्टॉप त्यांना सांगितलेलं आहे, तिथं आम्ही दोघं मिळणार आहे. म्हणजे ती हॅनोवरहून येत आहे आणि मी हिल्डेशाईमवरून, तर एका स्टॉपवरती तिथं ते थांबणार आहे. तर आधी आता आम्ही हिल्डेशाईमवरून त्या स्टॉपवरती जातो, नंतर तिथून आम्ही सर्व सोबत जाणार आहोत. तर बघा आता ते पण आलेले आहे. आम्ही आणि ते सारखेच आले होते, कारण ती जेव्हा निघाली तेव्हा तिने मला सांगितलं होतं की नाही आम्ही आता घरून निघाले, तेव्हा मग आम्ही पण थोड्या वेळाने निघालो, कारण तिला थोडं लांब आहे, तिला हॅनोवरवरून आमच्या सिटीकडे यावं लागते आणि आमच्या घराजवळ थोडं जवळ असल्या कारणाने मग आम्ही लवकर पोचलो तिथं. आणि बरेच दिवस झाले आम्ही भेटलो नव्हतो. ती भारतात गेलेली होती, त्याच्यामुळे त्यांना आदितीच्या बाबांना बघून ती थोडी घाबरत होती. आणि आता भेटलो आम्ही इथं आणि आता इथून आम्ही जाणार आहोत पुढे न्यूरमबर्गसाठी. तर इथून 500 किलोमीटर न्यूरमबर्ग आहे. मधामध्ये आम्ही थोडं ब्रेकफास्ट वगैरे करण्यासाठी स्टॉप घेऊ आणि त्याच्यानंतर हळूहळू जसं मुलींच्या मनाने कोणाला सुशी वगैरे असं चालूच राहते, तर त्यांना जर काही असलं, असं कोणाला बसायचं असलं, कोणाला काही भूक वगैरे लागली किंवा फ्रेश व्हायचं असलं तर मग मधामध्ये एक दोन स्टॉप आणखी घेऊया. पण पॅक झालेले आहे आणि त्यांच्याजवळ थोडं ब्रेड वगैरे असं ठेवलं आहे मी.
तर देवाचं नाव घेऊन आम्ही निघालो आता इटलीसाठी. हिल्डेशाईमवरून निघालो तर एक दोन स्टॉप पण घेणार आहे मधात. थोडं समोर एक स्टॉप त्यांना सांगितलेलं आहे, तिथं आम्ही दोघं मिळणार आहे. म्हणजे ते हॅनोवरहून येत आहे आणि मी हिल्डेशाईमवरून, तर एका स्टॉपवरती तिथं ते थांबणार आहे. तर आधी आता आम्ही हिल्डेशाईमवरून त्या स्टॉपवरती जातो, नंतर तिथून आम्ही सर्व सोबत जाणार आहोत. तर बघा आता ते पण आलेले आहे. आम्ही आणि ते सारखेच आले होते, कारण ती येताना ना त्यांच्यासाठी मी थोडं खेळायचं घेऊन येते, म्हणजे त्या बोर होत नाही, त्यांच्या त्यांच्या खेळत राहतात. कारण इथं ना असे सीट असतात मुलींना आणि त्यात मग बसून बसून त्या बोर होतात, तर त्यांना समोर वगैरे येत नाही, त्याच्यावरून हलता पण येत नाही, म्हणून कधी कधी बोर होतात. आणि प्रवास पण लांबचा असल्याकारणाने थोडे बुक, पेन्सिल, थोडेफार खेळणे असे सोबत आणलं का मग त्या त्यांच्या त्यांच्या खेळत राहतात. आणि न्यूरंबर्ग हे जर्मनीच्या साऊथ साईडला येते. आणि इकडे आम्ही एंटर केल्याबरोबर ना इथं मस्त असे दाट असे घनदाट झाड आम्हाला दिसले. खूप डोंगर होते रस्त्याने आणि डोंगराच्या रस्त्यातून आम्ही येत होतो. आणि ह्या अशा फेरियन गाड्या पण तुम्हाला खूप दिसतील इथं, कारण की हा जो महिना असतो तो मेन त्यांचा फिरण्याचा असतो. या 2 महिने जून, जुलै आणि ऑगस्ट या 2-3 महिन्यामध्ये लोक खूप फिरतात. तर मग सकाळचे 10:30 वाजले होते, तर आम्ही पण मग स्टॉप घेतला आणि थोडंफार नाश्ता वगैरे करून घेतला. कालचा थोडा पिझ्झा जो बाकी होता तर तो मी सोबत घेऊन आली आणि तिने थोडं राईस वगैरे असं बनवून आणला होता मुलींसाठी. तर असं सर्व मिळून आम्ही इथं आता जेवण वगैरे करून घेतलं आणि आता परत मग पुढे निघणार.
हे बेबी इकडे बा. केस नको पकडू.
आणि आपल्याला लांबच्या प्रवासामध्ये जर स्टॉप वगैरे घ्यायचा असला तर असं बसून जेवण्यासाठी इथं बेंचेस लावलेले असतात, त्याच्याबरोबर पार्किंग एरिया असतो, गाडी वगैरे पार्क करण्यासाठी, आणि त्याचबरोबर टॉयलेट वगैरे असं सर्व सुविधा त्यांनी केली असतात. आणि जागोजागी अशा जागा असतात तिथं आपण जेवण वगैरे किंवा आराम थोडं 1-2 घंट्यानंतर थोडा आराम वगैरे करू शकतो. तर आता आमचा नाश्ता वगैरे झालेला आहे. थोड्या वेळ मुली पण तिथं म्हणजे लगभग 15-1 मिनिट आम्ही तिथं थांबलो, पटकन नाश्ता वगैरे केलं, मुलींना फ्रेश करून आणलं आणि परत आता आम्ही निघालो आहे न्यूरंबर्गसाठी. तर मधात एक ठिकाणी आम्ही फक्त मुलींना वॉशरूम वगैरे त्याच्यासाठी उतरू, त्याच्यानंतर डायरेक्ट आता आम्ही न्यूरंबर्गला जातो. तर पण पॅक झालेले आहे आणि त्यांच्याजवळ थोडं ब्रेड वगैरे असं ठेवलं आहे मी. तर देवाचं नाव घेऊन आम्ही निघालो आता इटलीसाठी. हिल्डेशाईमवरून निघालो तर एक दोन स्टॉप पण घेणार आहे मधात. थोडं समोर एक स्टॉप त्यांना सांगितलेलं आहे, तिथं आम्ही दोघं मिळणार आहे. म्हणजे ते हॅनोवरहून येत आहे आणि मी हिल्डेशाईमवरून, तर एका स्टॉपवरती तिथं ते थांबणार आहे. तर आधी आता आम्ही हिल्डेशाईमवरून त्या स्टॉपवरती जातो, नंतर तिथून आम्ही सर्व सोबत जाणार आहोत. तर बघा आता ते पण आलेले आहे. आम्ही आणि ते सारखेच आले होते, कारण ती जेव्हा निघाली तेव्हा तिने मला सांगितलं होतं की नाही आम्ही आता घरून निघाले, तेव्हा मग आम्ही पण थोड्या वेळाने निघालो, कारण तिला थोडं लांब आहे, तिला हॅनोवरवरून आमच्या सिटीकडे यावं लागते आणि आमच्या घराजवळ थोडं जवळ असल्या कारणाने मग आम्ही लवकर पोचलो तिथं. आणि बरेच दिवस झाले आम्ही भेटलो नव्हतो. ती भारतात गेलेली होती, त्याच्यामुळे त्यांना आदितीच्या बाबांना बघून ती थोडी घाबरत होती. आणि आता भेटलो आम्ही इथं आणि आता इथून आम्ही जाणार आहोत पुढे न्यूरंबर्गसाठी. तर इथून 500 किलोमीटर न्यूरंबर्ग आहे. मधामध्ये आम्ही थोडं ब्रेकफास्ट वगैरे करण्यासाठी स्टॉप घेऊ आणि त्याच्यानंतर हळूहळू जसं मुलींच्या मनाने कोणाला सुशी वगैरे असं चालूच राहते, तर त्यांना जर काही असलं, असं कोणाला बसायचं असलं, कोणाला काही भूक वगैरे लागली किंवा फ्रेश व्हायचं असलं तर मग मधामध्ये एक दोन स्टॉप आणखी घेऊया.
Oh, thank you.
गिफ्टला
Flower.
काय गिफ्ट?
मैं भी ओपन कर रही हूँ.
काही नाही, त्यात ते काय शिपले शिपले.
काय म्हणतात, माझ्या ह्याच्यात घ्या हो थोडस.
अच्छा.
Good idea.
घ्या बरं, इकडे येऊन घ्या ना थोडस. पुरा
अभी यहाँ.
पुरा sticker.
Thank you. Lovely gift. मुझे बहुत अच्छा लगा.
अच्छा, काव्या, ये तुमने भी चालू किया कि?
ये दोनों के लिए है.
आज ये बहुत मेरा बर्थडे जैसा हो गया आज. <laughs> पूरा गिफ्ट ही गिफ्ट मिल रहा है.
ये दोनों के लिए, अकेले के लिए.
Okay, from Anvi also. Yeah.
नहीं नहीं नहीं, ये वासु और आपके लिए ऐसा
आपके दोनों के लिए.
मैं हम दोनों का.
करो.
हाँ.
ओके, राजी वाला.
ऐसा करो, वासु को भी बुलाओ, नहीं तो.
Big birthday.
तालिया तालिया तालिया.
Nice.
Oh.
Thank
अच्छा, ये तो बहुत ही बढ़िया है.
नीचे से, नीचे से, नीचे से.
अच्छा, उसमें ना फोटो वगैरह कुछ लगाओ.
हाँ, ओके, नाइस. इसमें फोटो कुछ ऐसा स्टिकर कर सकते हैं शायद.
कर सकते हैं.
हाँ, फोटो का ही.
आल्यानंतर भेटून वगैरे घेतलं तिने. लगभग आम्ही 1.5 वर्षांनी भेटत आहे. आधी ती हॅनोवरला राहायची, नंतर इकडे शिफ्ट झाली. तर स्वयंपाक वगैरे सर्व तिने बनवून ठेवलेला होता. साऊथ इंडियन साईडची असल्यामुळे तिने मस्त सांबार, राईस, त्याच्याबरोबर थोडं नॉनव्हेज, जे नॉनव्हेज खातात त्यांच्यासाठी नॉनव्हेज वगैरे बनवलेलं होतं आणि थोडं सुकी आलूची चटणी वगैरे, असं पापड, असं थोडंफार तिने सर्व बनवून ठेवलेलं होतं आणि खूप छान एकदम टेस्टी असं जेवण तिने बनवलं होतं. जेवण केल्यानंतर जो प्रवासाचा थकवा असतो तो सर्व निघून गेला होता. त्याच्यानंतर जेवण वगैरे झालं आणि आम्ही निवांत, आज मॅच होती म्हणून सर्व आम्ही मॅच बघत बसलो.
अच्छा, तुम्ही प्लेसेस बघताय का, कुठे कुठे फिरू शकतो?
आम्ही शोधतोय कुठं.
माझा मोबाईल थकला बिकला, चार्जिंग झाला.
नाही म्हणलं, ही मॅच पाहायचं सोडून. सिक्स सिक्स गेला बेटा, बघ, सिक्स मारला बघ. बघ, हा सिक्स गेला.
हा, वाचला तो.
वाचला नाही तर कॅच घेतला असता ना.
They are not playing four, they are just playing six.
नंतर संध्याकाळसाठी एक इथं असे बेक करण्यासाठी समोसे मिळतात. म्हणजे टेस्ट आपल्या समोशासारखी नसते, थोडी वेगळी असते. तरी पण ते बेक करण्यासाठी समोसे ठेवले आणि त्याच्याबरोबर थोडा चहा ठेवला. तर ते चहा वगैरे पित नाही म्हणून ती म्हणत होती, मला समजत नाही आहे किती साखर टाकायची, तुमच्या जसं तुम्हाला आवडते त्या हिशोबाने साखर वगैरे टाका. तर मी तिला साखर टाकून देत होते, कारण ते दोघं पण चहा पित नाही. त्यांच्या बरेच तुम्ही बघतात साऊथ इंडियन साईडला खूप लोक असे आहे 90% की ते फक्त कॉफीच पितात, चहा वगैरे ते पित नाही. तर तसंच ते पण दोघं पित नाही म्हणून तिला साखर वगैरे टाकून दिली, थोडी चहा पावडर टाकून दिली, जसे की आमच्या हिशोबाने जशी आम्हाला आवडते तशी.
बस बाळा, बस बस.
समोसा.
इथं बस खाली.
वा, केवढे मोठे झाले.
व्हेरी गुड, खा, बस खाली. मावशीने केले समोसे, मावशीने केले समोसे.
मावशीने समोसे केले रेल्वेमधून.
చిన్న బాగా వేడిగా ఉంది.
कभी हम इधर डाल दो.
हाँ, वहाँ डालूंगी एक बार, एक वासु.
आज वासु का भी थोड़ा सा
Cheat day.
Cheat day यार.
Chill.
Sunday beans.
समोसे वगैरे खाऊन झालं, जेवण फुल झालेलं होतं. तिच्या घराजवळच मार्केट असल्याकारणाने मग आम्ही चहा वगैरे झाल्यानंतर थोडंसंच गेलो बाहेर. तिला थोडं ग्रॉसरी वगैरे आणायची होती उद्यासाठी आणि आम्हाला पण थोडं बघायचं होतं आजूबाजूचा एरिया, म्हणून आम्ही निघालो संध्याकाळी. अन्वी आता झोपलेली होती म्हणून अदितीचे बाबा आणि अन्वी घरी होतो, थांबलेले होते. आणि तिकडनं येतो तर बघतो आपला भारत आहे तो जिंकलेला होता. तर खूप छान वाटलं बघून. सर्व आम्ही खूप खुश झालेलो होतो आणि मस्त निवांत टाळ्या वाजवत आणि सर्व हॅपी हॅपी मस्त गप्पा मारत बसलेलो होतो. आणि त्याच्यानंतर मग थोड्या वेळ आम्ही गप्पा वगैरे केल्या मॅच बघितल्यानंतर. दुपारचं जेवण खूप झाले असल्याकारणाने संध्याकाळी पण थोडे ते ऑइलीच होते जे समोसे ते, म्हणून म्हटलं जेवण थोडं लेट करूया आणि थोडंफार असं लाईटच करूया म्हणून निवांत आम्ही बसलेलो होतो. तर संध्याकाळसाठी आम्ही फक्त पापड तळलेले आहे थोडे तोंडी लावण्यासाठी आणि राईस आणि सांबार थोडा होता दुपारचा, तेच आम्ही थोडं थोडं खाणार आहे. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा झाला कमेंट करून नक्की सांगा. चला मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye.